नमस्कार, आपणा सर्वांचं शिवशाही न्यूज चॅनलमध्ये मी अनिल कदम मनपूर्वक स्वागत करतो. आणि या मतदानाच्या पार्श्वभूमीवरती काल जी सांगता सभा झाली, या सभेमध्ये जे उमेदवार आहेत रामचंद्र जामदार यांच्या उमेदवाराला पाठिंबा देण्यासाठी शेतकरी संघटनेचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष पांडुरंगजी रायते आपल्याबरोबर आहेत. आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. रायते साहेब, छत्रपती सहकारी साखर कारखान्यामध्ये अजितदादा पवार, दत्तामामा भरणे आणि पृथ्वीराज बापू जाचक यांचा एक पॅनल आहे आणि अविनाशदादा घोलप, मुरलीकाका निंबाळकर आणि तानाजी बापू थोरात यांचा छत्रपती बचाव पॅनल आहे. तर या दोन्ही पॅनलमध्ये तुल्यबळ उमेदवार पृथ्वीराज बापूंकडे असताना तुम्ही बचाव पॅनलला पाठिंबा का दिला बरं?
तुमचा प्रश्न बरोबरच आहे. पृथ्वीराज जाचकांचा पॅनल आहे का? पाठीमागच्या 10 वर्षापूर्वीची जी निवडणूक झाली त्यावेळेस देखील पृथ्वीराज जाचकांना 5 सीटं तुमच्या पॅनलची आम्ही घेतो ही ऑफर त्यांची होती आणि त्यावेळेस त्यांची ती ऑफर पृथ्वीराज जाचकांनी नाकारली आणि त्यांनी स्वतंत्र पॅनल उभा केला. आतापर्यंत मी आताच्या निवडणुकीतच फक्त माघार घेतोय आणि पाठिंबा देतोय तोही छत्रपती बचाव पॅनल आहे. ह्याच्या अगोदर मी 3 निवडणुका स्वतंत्र लढलेलो आहे. तिन्ही निवडणुकीवेळेस 2 वेळेस तर नक्कीच आमच्यामुळं पृथ्वीराज जाचकांचा पॅनल पडलेला आहे. या आकडेवारी निश्चित सिद्ध झालेलं आहे. मुळात हे आहे की पृथ्वीराज जाचकांचा सहकारातला अभ्यास आहे, आम्हाला मान्य आहे, परंतु काय प्रश्न अनुपस्थिती म्हणजे काही प्रश्न उपस्थित करण्याची गरज आहे आणि त्याच्यामध्ये पृथ्वीराज जाचकांची भूमिका स्पष्ट दिसत नाही, म्हणून खरं तर आम्ही छत्रपती बचाव पॅनलच्या बाजूने आज झुकलेला आहे. पृथ्वीराज जाचकांनी तसं बघायला गेलं तर 11 वर्ष जवळपास कारखान्याचे अध्यक्षपदाची धुरा सांभाळली. त्यावेळेस देखील आम्ही शेतकऱ्यांनी त्यांच्या विरोधात आंदोलनं केली होती. आता ते म्हणतायत की 2011ला आम्ही आंदोलनं केली, वास्तविक त्यांनी गव्हाणीत उडी टाकली असं सांगतात, परंतु वळसे पाटलांची ज्यावेळेस सभा होती त्यावेळेस चप्पलफेक जी काय घडली होती ती आमच्या कार्यकर्त्यांकडून आमच्याकडून घडलेली होती आणि त्यावेळेसच कारखान्याने 2601 रुपये भाव जाहीर केला. त्यावेळेस त्याच्यानंतर जवळपास सलग 15 वर्ष आपल्या ऊस उत्पादकांना प्रतिटन 800 रुपये प्रतिटन दरवर्षी कमी घ्यावं लागलं. आपल्या कारखान्याचं गाळप जर सरासरी बघितलं जवळपास 8 लाख टन दरवर्षी होतं आहे. 8 लाख टन गुणिले 800 रुपये असा जर हिशोब केला तर आठी आठी 64 कोटी रुपये छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या ऊस उत्पादकांना दरवर्षी माळेगाव आणि सोमेश्वर कारखान्याच्या तुलनेने कमी मिळाले.
हा जर हिशोब केला तर 15 वर्ष आम्ही पैसे कमी घेतो छत्रपतीचे ऊस उत्पादक. आणि ह्याचा जर सगळा हिशोब केला तर 615 म्हणजे 64 कोटी गुणिले 15 वर्ष जर हिशोब केला तर जवळपास 960 कोटी रुपये आम्हाला ऊस उत्पादकांना कमी दिले गेलं. आता मुद्दा ही येतोय की आमच्यावर इतकं पैसे का कमी दिलं गेलं, ह्याच्या मागे नेमकी चोऱ्या कोणी केल्या, लबाड्या कोणी केल्या, फसवणूक कोणी केली? तर परवाच्या सर्वपक्षीय सभेमध्ये आम्ही बघितलं की अजित पवारांनी सर्रास सर्व संचालकांना धोपडायचं काम केलं आणि सगळं काय आतापर्यंत जी काय पाप झालं ते सगळं प्रशांतदादा काटे असतील किंवा त्यांचं सहकारी संचालक मंडळ असेल ह्यांच्यावर त्यांनी सगळं पाप धुवायचं काम केलं. पण आमचं मत आहे की 950 कोटी रुपये खाणारी आमचे संचालक मंडळी एवढी नक्कीच नाही, कारण 950 कोटी जर ह्यांनी खाल्लं असतं तर नक्कीच ते आम्हाला समाजात दिसलं असतं. आमच्या खरी कारखान्याची फसवणूक किनी केली ह्याचा जर इतिहास शोधायला गेलं तर आजूबाजूच्या कारखान्यांची आणि आमची तुलनात्मक आकडेवारी काढणं गरजेचं आहे. छत्रपती कारखान्याचं जे नवीन प्लांट टाकला गेला तो 3000 टन क्रशिंग कॅपॅसिटीचा टाकला गेला आणि 18 मेगावॅट वीज निर्मितीचा प्रकल्प टाकला गेला आणि त्याच्यासाठी खर्च किती दाखवला गेला तर जवळपास 183 कोटी रुपये. 183 कोटी रुपयाचा खर्च दाखवत असताना त्यांनी SS बड म्हणजे जो वालचंदनगर कारखान्यातनं कामातनं निघून काढलेला माणूस आहे त्यांनी स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग तयार केलं. जे पवारांच्या आशीर्वादाने चालतं हे आमचा सरळ सरळ आरोप आहे. आणि त्यांना आणि उत्कर्षवाला जो जगताप आहे पंधाऱ्याचा त्यांना 183 कोटीचं काम आमच्या छत्रपती कारखान्याने दिलं. आता 183 कोटी रुपयाचं काम दिलं, त्याच वेळेस हर्षवर्धन पाटलांचा एक इंद्रेश्वर कारखाना आहे परांडा रोडला, तो कारखाना त्यांनी 52 कोटीत उभा केला. 2500 टन क्रशिंग कॅपॅसिटी, 12 मेगावॅट वीज निर्मिती आणि प्रकल्प खर्च आहे 52 कोटी रुपये. त्याचबरोबर करमाळा रोडला भैरवनाथ शुगर कारखाना आहे जो सावंत सराचा आहे तो 53 कोटीत उभा राहिला. 2500 टन क्रशिंग कॅपॅसिटी, 12 मेगावॅट वीज निर्मिती, प्रकल्प खर्च 53 कोटी रुपये. शरयू कारखाना जवळचा श्रीनिवास पवारांचा आहे तो कारखाना जागेसहित 52 कोटीत उभा राहिला. 2500 टन क्रशिंग कॅपॅसिटी आणि 12 मेगावॅट वीज निर्मिती. त्याचबरोबर फलटण तालुक्यामध्ये हिंदूराव नाईक निंबाळकरांचा जो कारखाना उभा राहिला, जो वालचंदनगर ग्रुपने तयार करून दिला, तो 5000 टन क्रशिंग कॅपॅसिटीचा कारखाना आहे, 22 मेगावॅट वीज निर्मितीचा आहे आणि प्रकल्प खर्च किती तर 96 कोटी रुपये. म्हणजे छत्रपती सहकारी साखर कारखान्याने हा जो नवीन टाकलेला प्लांट आहे तो 100 ते 110 कोटीला महाग बसला असा आमचा सरळ सरळ आरोप आहे. आणि हे पैसे नेत्यांशिवाय कोणी खाऊ शकत नाही हे आमचं स्पष्ट मत आहे. आणि आता ते कर्ज जे झालं 183 कोटी रुपये, आता परवा तुम्ही बघितलं असेल अजित पवारांनी जे सर्वपक्षीय सभा घेतली, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आज बी आपल्या कारखान्यावर 173 कोटी रुपये कर्ज आहे. म्हणजे 183 कोटीतनं जर अजून बी 173 कोटी रुपये कर्ज राहिलं तर आम्ही 15 वर्षात फक्त किती कर्ज फेडलं तर 10 कोटी कर्ज फेडलं. आणि 10 कोटीसाठी आम्ही किती कमी घेतलं तर जवळपास एक 390 360 कोटी कमी घेतलं. म्हणजे आमचं 950 कोटी रुपये कुणी आणलं हे बघायचा खरं तर आता विषय. आमचं आता सरळ सरळ मत असं आहे की छत्रपती कारखान्याची साखर ज्या कोणी व्यापाऱ्यांनी घेतली, आतापर्यंत अहवालाचा जर अभ्यास केला तर 2019ला केंद्र सरकारने एक, मोदी सरकारने एक ऑर्डिनन्स पास केला होता आणि त्याच्यामध्ये कारखान्यांनी 31 रुपयाच्या आत साखर विकू नये अशी स्पष्ट भूमिका मांडली होती. परंतु छत्रपती सहकारी साखर कारखान्याने 2850, 2950 आणि सरासरी 2950च्या वर त्यांनी सरासरी साखर विक्री जाऊ दिली नाही. मग आमची साखर कमी दराने घेतली कोणी, जास्त दराने बाजारात विकली कोणी आणि मग नफेखोरी करायचा कोणाला अधिकार आहे का, हे खरं तर शोधलं पाहिजे. आणि त्याचबरोबर सहकार कायद्यामध्ये एक तरतूद आहे की कोणताही उमेदवार निवडून आल्यानंतर त्याच्याकडून बंदपत्र घेतलं जातं आणि मग त्या बंदपत्राचा जर वापर केला तर ह्या सर्व संचालकांकडून आपण वसुलीसाठी दावा दाखल करू शकतो किंवा ह्या संचालकांनी ज्या ज्या व्यापाऱ्यांना साखर विकली त्यांनी कायदा मोडून साखर खरेदी केली, त्याच्यामुळे त्यांनी भविष्यात पुढं जिथं साखर विकली ती काय कमी दराने विकली नाही, त्याच्यामुळे फरकाचे पैसे त्यांच्याकडून वसूल करण्यासाठी योग्य त्या न्यायालयात दाद मागितली पाहिजे. ही बाब पृथ्वीराज बापूंना माहिती असताना आतापर्यंत बापूंनी ह्या विषयावर चकार शब्द काढला नाही, ही आमची खरं तर बापूंच्या बाबतीत तक्रार आहे. त्याचबरोबर पृथ्वीराज बापू कारखान्याचे चेअरमन असताना त्यांनी एक साखर जे आपण जे दररोज जी भरावं लागायचं कामगारांना पोत्यामध्ये साखर, त्याच्याऐवजी एक सायलो सिस्टीम असते, त्या सायलोमध्ये दिवसभराची साखर साठवली जाते आणि एका पाळीतच ती साखर भरली जाते. परंतु आपली साखर आता सध्या 2 पाळीत भरावी लागते आणि त्या सायलोची किंमत बापूंच्या काळामध्ये 75 लाख रुपये सांगितली गेली. आज देखील एवढा ह्या सायलोची किंमत मार्केटमध्ये 75 लाख रुपये नाही. म्हणजे मग बापूंनी पारदर्शक कार्यक्रम खरेदी केल्या का, हा एक आमचा त्यांच्या पुढे प्रश्न आहे. त्याचबरोबर आमचा बापूंवर सरळ सरळ एक दुसरा आक्षेप आहे की बापूंनी त्यांच्या पतसंस्थेच्या माध्यमातून छत्रपती कारखान्यांना काय 2-4 कोटी रुपये दिलं होतं असं आम्हाला ऐकायला मिळतंय. त्याच्या बाबतीतली त्यांची 138ची केस संबंधित त्यावेळेचे अनारसे असतील, आता जे जाधव MD असतील ह्यांच्याविरुद्ध त्यांनी पार्ट्या करून त्यांनी इंदापूरच्या कोर्टामध्ये खेटं घालायला लावलं आणि परत त्यांचं कसं मिटलं हे त्यांनी जाहीर करायला पाहिजे होतं जनरल मीटिंग म्हणजे सर्वसाधारण सभेमध्ये असेल किंवा प्रचाराच्या सभेमध्ये, की त्यांनी पैसे घेतलं नेमकं किती, त्यांनी वकिलाची फी किती घेतली, स्टॅम्प ड्युटी किती घेतली आणि मग हे पैसे तुम्ही कारखान्याकडनं वसूल केलं असं जरी तुमचं मत असलं तर हे पैसे प्रत्यक्षरित्या आमच्या ऊस उत्पादकांच्या खिशातनं गेलेले आहेत, त्याचा आमच्या ऊसाच्या दरावर परिणाम झालेला आहे. ह्याच्या बाबतीत बापू बोलायला तयार नाहीत. आमचं मत आहे की बापू जर पारदर्शक आहेत माणूस चांगला आहे, मान्य आहे आम्हाला, परंतु त्यांच्या नावाखाली अजित पवारांनी 20 नोटा खोट्या घातलेल्या आहेत, डुप्लिकेट घातलेल्या आहेत आणि त्या नोटा आता आमच्या सभासदांच्या माध्यमातून खपवू नयेत. जी काय असेल ती खरं त्यांनी बोलावं, बरं बोलू नये, अशी आमची स्पष्ट भूमिका आहे. आणि ह्याच्यामध्ये ह्या पॅनलला पाठिंबा द्यायचं कारण काय, तर हा बचाव पॅनल आहे. हिंदी पिक्चरमध्ये एक डायलॉग असतो, मारनेवाले से बचानेवाला बडा होता है. आता मारलंय कुणी हे आम्हाला सरळ आतापर्यंत दिसलंय, आमचा शत्रू आम्हाला दिसलेला आहे. म्हणजे आता त्याला जर आमच्या उरावर बसलेला शत्रू कुणाला जर उठवत असेल, मग त्याच्यात अविनाश घोलप असतील, आमचे मेहुणे जामदार पाहुणे असतील, शेजारचे निंबाळकर पाहुणे असतील, तर त्यांना आम्ही अशा वेळेस का मदत करू नये? आमचा तो धर्म आहे आणि तो आम्ही तो धर्म निभावणार. आणि त्याचबरोबर धर्म निभावत असताना आम्ही आमची बाजू सोडलेली नाही, सत्याची बाजू आहे. तुकाराम महाराजांचं एक प्रमाण आहे, सत्य असत्य मन केले ग्वाही, मानिलेला आहे बहुमता. जरी त्यांच्या बाजूने बहुमत दिसत असलं तर सत्यपणा त्यांच्या बाजूने नाही. आणि सत्यपणा जो दिसतोय तो अविनाश घोलपांच्या बाजूने दिसतोय, कारण त्यांनी 2011मध्ये 2601 रुपये भाव दिला. त्यांच्या वडिलांनी म्हणजे राजेंद्र कुमार घोलपांनी 1992 साली 901 रुपये भाव दिला. म्हणजे ही घोलपांची परंपरा आहे, ती चांगली परंपरा आहे आणि ती परंपरा बाळासाहेब घोलपांच्या काळात चालली नाही. आम्ही बाळासाहेब घोलपांचं समर्थन कधी केलं नाही, परंतु ज्यांनी चांगलं काम केलं त्यांचं समर्थन केलं पाहिजे आणि भविष्यामध्ये ही एक मोठ टिकली पाहिजे, अन्यथा ही अवघड होऊन जाईल. आता पृथ्वीराज जाचकांना मोठा विश्वास वाटतोय अजित पवारांवर, परंतु जे शरीफ जे आता पंतप्रधान जे आहेत पाकिस्तानचे, आता परवाच तुम्ही बघितलं असेल की शस्त्रसंधी झाली, मोदींनी शस्त्रसंधी जाहीर केली, पाकिस्तानच्या पंतप्रधानांनी शस्त्रसंधी जाहीर केली आणि दुसऱ्या दिवशी परत ड्रोन हल्ला चालू झालं. म्हणजे जर निवडणूक झाली तरीसुद्धा पृथ्वीराज बापूंच्यावरचं ड्रोन हल्ला थांबत्याल असं आम्हाला वाटत नाही. हे स्ट्राईक करत राहणारच आहेत, कारण त्यांची ती फितरत आहे. तरी बापूंनी आतापर्यंत ज्यांना शत्रू समजलं, ज्यांना सगळं जवळनं बघितलेलं आहे आणि परत त्यांच्या गळ्यात गळं घालणं हे काय आम्हाला काय गोष्टी पटलेल्या नाहीत. आणि ते जरी म्हणत असले सर्वपक्षीय पॅनल, तरी तो सर्वपक्षीय पॅनल नाही, तर दोन समर्थकांचा पॅनल आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या राजकारणातला खलनायक अजून कुणी बघा नाही तर खलनायक खरा जो कोण असेल तर दत्तात्रय भरणे आहे. आणि दत्तात्रय भरण्यांची जी भूमिका आहे ती आज तरी आतबट्ट्यातली दिसून येते. ते फक्त तात्पुरतं वाकलेले तुम्हाला दिसते, परंतु ते त्यांचा फणा काढल्याशिवाय नक्कीच राहणार नाही, हे आपल्याला येत्या जवळच्या काळात दिसणार आहे. जो छत्रपती बचाव पॅनल आहे, ह्या बचाव पॅनलचे उमेदवार आता आपल्याला निवडून येताना दिसत आहेत आणि त्याच्यामध्ये मला तर असं दिसतंय की तुकाराम काळेसुद्धा निवडून येतील, भलं त्यांनी पाठिंबा दिला असला तरी, कारण तुकाराम काळे हा आमच्या गावचा लक्की मॅन आहे.
कारण ह्या लकी मॅनचं मागच्या वेळेस सुद्धा फाटकी नोटसुद्धा आमच्या आबाची खटमध्ये चालली आणि आबा कुणाकडनं निवडून आलं आणि कुणाकडनं सभापती झालं हे आमच्या गाववाल्यांना सुद्धा कळालं नाही. आज सुद्धा तीच परिस्थिती होणार आहे. तुकाराम आबासारखी माणसं निवडून येण्याची शक्यता आहे. आणि माझं तर स्पष्ट मत आहे की आता छत्रपती बचाव पॅनलला आपल्या सर्व ऊस उत्पादकांनी आपलं बहुमूल्य मत द्यावं आणि ह्या पॅनलच्या लोकांना आपली सेवा करण्याची संधी द्यावी. कारण ज्या पॅनलला आता जे पॅनल प्रमुख आहेत, मी बघितलं की त्यांनी 2-3 वर्षाच्या पाठीमागे माळेगाव कारखान्याला ऊस घातला होता. म्हणजे मग तुम्ही स्वार्थाच्या काळात दुसऱ्या कारखान्याला ऊस घालता असं नाही. पडीच्या काळात सुद्धा आपण टिकून राहायला पाहिजे. कुटुंबातला आपण एक आहे, प्रश्न आपण विचारला पाहिजे आणि त्याचबरोबर ऊसाचा भावसुद्धा आपण मागितला पाहिजे. ह्याच्यासाठी सर्वांनी सजग राहावं अशी माझी स्पष्ट भूमिका आहे.
जामदार साहेब, आपण काय आव्हान करचाल? छत्रपती बचाव पॅनलमधून आपण उमेदवार आहात, तर आपण काल भाषण करताना सांगता सभे म्हणाला की पुढच्या पॅनलला दोन दोन मंत्र्यांना इथं आणून ठेवावं लागलं, त्यावर आपलं काय मत आहे?
सर्वसाधारण सभासद आहेत, शेतकरी आहेत, यांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे आणि दरम्यानच्या काळामध्ये विरोधी पार्टीकडे माणसं आहेत पण मतदार नाहीत आणि आपल्याकडे मतदार आहेत आणि आपण कमी माणसात जनतेपर्यंत पोहोचतोय, मतदारांपर्यंत पोहोचतोय. त्याच्यामुळं निवडणुकीमध्ये आपला विजय 100% आहे.
आपले किती उमेदवार निवडून येतील असं आपल्याला वाटतं?
15पैकी 15 उमेदवार निवडून येणार आहेत. त्यात तुकाराम आबा काळे सुद्धा आहेत आणि ते सुद्धा गुलाल अंगावर घेतल्याशिवाय राहणार नाही.
ठीक आहे, आपण या ठिकाणी रामचंद्र जामदार आणि पांडुरंग रायते यांच्याशी संवाद साधला. आपण पाहत रहा शिवशाही न्यूज चैनल, इंदापूर.